नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आणि आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. तर आज आहे भागवती एकादशी आणि एकादशीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप सारा आशीर्वाद. आणि मी आणि वैशाली आणि रोहित एकादश करतो. एकादश करावी, जीवाला एक सोडवण असावी. आठवड्यातला महिन्यातला एक उपवास करतात काही जण, पण आम्ही महिन्यातला एक उपवास धरतो. आणि एकादश का करावी याचं एक छोटंसं मी सांगते की एकादश एकादश खरंच करावी, उपवास कुठला पण करावा. तर मला एकाने सांगितलं होतं, म्हणजे माझ्या छोट्या मोठ्या बहिणी आहेत त्यांनी, तर म्हणजे आपण मेल्याच्या नंतर स्वर्गाच्या दारापुढून आपण जातो म्हण, तर स्वर्गाच्या दारी एम करतो पुसापुसी, तू किती केल्यात एकादशी <laughs> स्वर्गाच्या दारासमोरून जाताना. तर ते एक मन आहे आणि माहिती नाही पुढचा प्रवास कसा असतो, पण एक मन आहे आणि ते काही खरं आहे खोटं आहे हे सगळं पण करावी एकादश आणि आपण करतोय. तर आज खूप मोठी एकादश आहे, भागवती एकादश. तर चला, चाललाय स्वयंपाक, काहीतरी करते, काहीतरी मागतो तिला छोटा दादा करून, म्हणजे काय देते माहिती नाही मला, पण काहीतरी देते करून. तर कांदे वगैरे थोडेसे संपलेले आहेत आता, आणते बाई उद्याच्याला म्हटलं, पिंगळ्या कापायला लागल्यात कांद्याच्या. आणि हा डुगू इकडं झोपलेला आहे, डुगू हा बाहेरून येऊन झोपलेला आहे. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, विठ्ठल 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 विठ्ठल. तर स्वामी प्रगट दिवस पण येत आहे आता आणि खरंच म्हणजे खूप सारे लोक दान धर्म करतात स्वामी प्रगट दिनाच्या, आणि करावं काही ना काहीतरी. तर आज आम्ही काय भाजी बनवलेली आहे, भात बनवलाय, कारलं बनवलंय, खूप छान असं मस्त वापरून घेतले कारलं, आणि अजून एक भाजी बनवली. तर हा थोडा आमचा भाजीपाला इकडं आम्ही ठेवलेला आहे. खालचं पुसून घ्यायचं होतं ना, म्हणून सगळं वरती खाटावरती ठेवलेलं आहे सगळं. आणि बाहेर कोण आहे का बघू. शेणाने सारवलेलं आहे, रात्री दादांनी शेण आणलं होतं आणि खूप छान असं सारवलेलं आहे. तर आता पाडवा पण येतोय आणि त्याच्यामुळं कसं रखरख रखरख दिसते. हे बघा, हे जे झाड आहे तर किती मस्त आले बेलाचं झाड. आणि सकाळी वैशून शेणावरती रांगोळ घातलेली आहे मस्तपैकी. आता तुम्हाला उन्हाचं कोणी दिसणार नाहीये, खाली कोणी नाहीये, फक्त एकटी लुसू आहे इथं झोपली. शेण अजून आहे टोपलंभर तिकडं उरलेलं, त्याच्या आम्ही गौऱ्या लावणार आहे. सारवून झालंय, थोडंसं चुली पुढलं सारवायचं राहिलंय अजून. तर आज म्हटलं काहीतरी द्यावं, तर कुमार मॅडम म्हणल्या कलिंगड आहेत मॅडम आपल्याकड बरेचसे, तर मग मी कलिंगड घेऊन जाते आणि सगळ्याला देते.
कमी आले का दुखायची?
तर मामा आजी आणि आजोबा इकडं बोलतायत, काहीतरी चालल्यात त्यांचे गपशप गपशप. कुठं दुखतंय?
कुठं दुखतंय?
हा.
बरे हो का?
हा.
कुठं दुखतंय?
हा, उगाच थोडं दुखते आता, का ना दुखत.
काय नाही दुखत?
हा, का ना दुखत.
तर जायचं का दवाखान्यात?
हा.
ससूनला? ससूनला तर नको दाव.
<laughs> नाही काय नाही काय काय करतात पैसे काय नाही.
तर नको म्हणतात, लय घाबरतात दवाखान्याला.
काय काय नाही, काय नाही.
बर बर, ह्याला धरून उठता येईल का बघू.
हा.
ह्याला धरा बर थोडस. आम्ही हा काय झाले माहितीये का, फक्त घाबरले तर पाय हात सुजला असता, झोप आली नसती. आत्ता उठले तर आजोबा, खरं सांगते एवढे वेळ उठले पण नव्हते, झोपले होते चांगले गुरु गुरु.
ताट ताट
आणि पाय जर फ्रॅक्चर असता, कुठं जर काय झालं असतं तर लय सुजला असता पाय सगळा. सूज कुठंही नाही. दुखतोय का पाय?
हा.
पाय दुखतोय थोडस त्या बाज, हा इथं आहे ना थोडस दुखतंय, पण आम्ही झेंडूबाम वगैरे लावलाय.
नाही दुखत. थोडं दुखतंय थोडं. हा, थोडं थोडं,
हे काय झालंय, मुका हा मुका मार लागलाय थोडासा.
जास्त नाही. हा.
आणि फ्रॅक्चर जर असतं तर डॉक्टर सुद्धा म्हटले की पूर्ण पाय सुजला असता आजोबांचा, आणि आजोबा असे बसले पण नसते.
हा.
फ्रॅक्चर झालं की माणसाचा बीपी लो होतो, शुगर डाऊन होती आणि माणूस असा बसूच शकत नाही काय.
हा.
पण आजोबा व्यवस्थित येतं आणि वय पण जास्त आहे त्यांचं, पण त्यांना होणार आहे थोडासा त्रास.
हा. होय.
आता लय अपेक्षा नाहीत, आपण थोड्याच अपेक्षा करतोय, तीही त्यांच्या मनाने त्यांनी केलं तर की बाबा चालले तर, नाही चालले तर तर ते तर आम्ही हे केले.
हा. होय काय.
पण त्यांनी स्वतःहून म्हणले की मला चालायचे कालपासून.
हा.
कसं चालताय बघू दाखवा.
हा.
कालपासून असं चालतायत, थोडासा पाय उचलतायत वरती. काय झाले माहिती का, थोडंसं घाबरले तर घाबरल्यामुळं म्हणजे हे झाले. आणि आम्ही काही त्यांना जबरदस्ती करत नाही किंवा खूपच चाला काहीतरी करा असं काहीच नाहीये. पण खरं सांगू का, एक दहा माणूस अंथरुणाशी खेळला समजा तर तो अंथरुणाशी खेळणार. त्यांचं जर फ्रॅक्चर असतं ना तर आजोबा एवढं पण नसते चालले माहिती का, उठलेच नसते जाग्यावरून.
उठलं नसतं आजोबा जागणं.
पण एकदम छान आहेत ते, ओके.
किती राय थोडं लागलं इथं उगा अंगाचा बोजा पडलाय.
हा.
हा एका साईडला थोडंसं पडल्यावर मांडीला आणि वयामानाला ते सहन होत नसतं. ते बघा चालायची मिट्टी.
चला हळूहळू, चला हळूहळू, तुमच्या तुमच्या हिशोबाने
नाही आता बस झालं, तुम्हाला कलिंगड खायचंय, बसा तिथं, या या माघारी फिरा, माघारी फिरा.
या माघार फिरा, फिरा हळूहळू माघारी
तर आज दुपारी काय नाही तर फक्त कलिंगड म्हणलं द्यावं ह्यांना सगळ्यांना. तर कुंभार मॅडम तुमच्या बघा कामामध्ये बिझी आहेत, कलिंगड कापतायत तिकडं. आणि आजोबांचं चाललंय थोडंसं फिरायचं चालायचं.
फिरा माघारी फिरा बाबा, माघारी फिरा, जागेवर बसा खेळा जा.
हा.
माघारी फिरा.
सगळं कळते त्यांना. आणि म्हणजे त्यांना ते शिकवायचे आम्हाला की तुम्हाला असं खचून नाही जायचं आणि खाली बसू बसायचं नाही तुम्हाला. मग त्यांना ते तसं उभं केलंय मी कालपासून सकाळपासून त्यांना समजा नाही नाही तुम्ही धरूच नका.
हळूहळू नाही धरत मी.
कसं असतं माहितीये का,
तशी सवय लागते धरायची परत.
नाही सवयीचं नाहीये. त्यांनी इतके स्ट्रॉंग आहेत ना की त्यांनी स्वतः, त्यांनी मागं पण असेच होते, पण त्यांनी स्वतः उभे राहिले त्यांनी, माहितीये का. हे बघा असं आजोबा, आम्हाला भीती वाटते, आम्ही नाही उठू देत त्यांना, पण बऱ्यापैकी बरे झाले. हा बसा तिथं बसा.
असं फिरवा
कसं असतं त्यांना त्यांच्या कलासारखं घेऊ द्यायचं असतं भामा. ज्या दिवशी खरंच होत नाहीये ना,
त्या दिवशी मग आहे
आणि आपण सगळे आहोत की काय आहे तेवढं आहे का नाही, पण त्यांना एवढ्या लवकर मला खाली बसू द्यायचं नाहीये.
आहे की आपण आहे सगळी मग.
त्यांना अजून मला खूप दिवस छान ठेवायचे त्यांना, बरोबर ना?
हां.
<laughs> मस्त टाळ्या वाजवा बरं आजोबांसाठी.
आता काय
बघा तुम्ही खूप छान आहे, तुम्ही खूप छान आहे. हा कुमार मॅडम देऊ का आजोबांना फोड मी?
द्या आता. हा द्या द्या व्यवस्थित द्या.
हे घ्या. हा खा खा.
काय नाही.
हा त्यांना बी देणार आहे, खावा, त्यांना बी देणार आहे. आधी त्यांना द्या म्हणून. बघा कशी माया आहे सगळी एकमेकावर.
काय नाही.
घ्या बरं तुम्ही सगळ्यांनी, चला बरं.
द्या.
कुमार मॅडम बघा कशा कापतायत. हो कुमार मॅडम व्यवस्थित कापा,
काय व्यवस्थित. हा.
मस्त आहे.
एकदम मस्त निघले दोन्ही कडे गोड निघले.
लाल आहे ना?
एकदम छान आहे.
लाल पण निघली, दोन निघली.
लाल आहे, गोड आहे.
छकुलीच्या पण हातातलं बघू लाल आहे का. आणि आज छकुलीला मी बारीक करून दिला बरं. छकुलीला म्हणलं बारक्या लेकरासारखं खा, नाही चावून राहिलं तर छकुलीला नाही चावायलेत आता.
हे काढायचं होतं आहे, नाही चाळून राहिलं. त्या दिवशी काढून दिली आई.
हा देते देते प्लेटात तुला मीठ टाकून. मीठ टाकायचं का त्याच्यावरती? हा मीठ टाकल्यावर छान लागतं त्याच्यावरती.
छान राहतं. हा.
अजून हा इकडं कापते मी. तर गोड आहे का आजोबा?
हो हा गोड.
छान आहे का? आता नुसतं मान हलवायचं धरले. भंडारीची संगत गुण चालू झाले आमच्या आजोबाला. संगतीला का सोबतीला दोघं गडीच आहेत आमच्याकड, आणि एकमेकाची संगत गुण लागू झाली, सोबत गुण.
नाही बोलायची, नाही बोलायची.
हा <laughs> मामाजी. तर कलिंगडाचा आज ताक कोकम बाकीचं काही दिल्यानं नाहीये, पण यांना एका ताईने हे दिलेलं आहे लस्सी. काल आमच्या मंदाईने लस्सी म्हणलेलं ऐकलं एका ताईने, आणि त्यांनी सांगितलं की ताई यांना लस्सी आणून द्या म्हणून. तर लस्सी पण आपण घेऊन येणार आहे. पण आता आज कलिंगड खावा, उद्या लस्सी किंवा आणू पण लस्सी आणू, संध्याकाळी मी देईल पण आणून.
उद्या लसी.
हा
मला दिवशी बी रसना.
हा रसना.
रसना. हो.
आता छकुलीला रसना प्यायचा आहे, छकुलीला रसना प्यायचा असतो. पुन्हा अजून काय जंजिरा.
हा जंजिरा.
हा जंजिरा रसना आणू रसना.
ना.
अजून कुणाला काय प्यायचंय?
सांगा.
एवढा उन्हाळा तुम्ही मला काय प्यायचंय, काय खायचंय ते सांगा.
गार गार.
गार गार, जास्त पण गार मी नाही देणार तुम्हाला, कारण तुम्हाला सर्दी खोकला होईल, बरोबर ना?
हा, गार. नाही देत. नाही नाही सर्दी. हा, बरोबर.
तर आता तुला मी काढून देते.
हा.
तर अशी आहे बघा स- संध्याकाळची आमची पाचची वेळ. आम्ही असं म्हणजे काही ना काहीतरी खात असतो, नाश्ता बी होतो आणि पोटात थंड पण वाटतं.
हो. थोडं गार गार.
साडेसात आठ वाजता आम्ही जेवण करतो, आहे का नाही?
हा. हो.
बरोबर.
बरोबर.
हो.
वचला आजी तर काय खरं ना बाबा, दोन चार फोडी दिसतात हातात.
मॅडम तुमच्या हट्टी बघा,
हा.
हा
सगळं पुरवतात खायला.
ब.
हा.
<laughs>
नाही नाही, खावा खावा.
नाही म्हणत.
छकुलीला द्यायचंय मला काढून, बस झालं बोलायचं आता.